मलिकवाड येथील सरकारी प्रौढ मराठी माध्यमिक शाळेत सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. मलिकवाड, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव येथील सरकारी प्रौढ मराठी माध्यमिक शाळेत सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात व देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी शाळेचे एस डी एम सी अध्यक्ष नरसिंग कोळी व उपाध्यक्ष सुजित नवीनमणी यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर सकाळी शाळेचे मुख्याध्यापक के के शेख सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राष्ट्रध्वजाला मानवंदना देत उपस्थित सर्वांनी अभिमानानं राष्ट्रगीताचं गायन केलं. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीतांचे तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं सुंदर सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकली. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातून शिस्त, एकता, त्याग व देशप्रेमाचा प्रेरणादायी संदेश देण्यात आलाय. कार्यक्रमास शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, ग्रामस्थ तसेच आजी माजी सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम देशभक्तीच्या जयघोषात व उत्साही वातावरणात पार पडला. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.